वीर बजरंगी संस्थान नागपूरद्वारे आयोजित विराट हिंदू युवा रॅलीचं कन्हान येथे अभूतपूर्व जल्लोषात स्वागत करण्यात आलं. रॅलीच्या आगमनानं परिसरात उत्साहाची लाट उसळली असून जय श्रीरामाच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील वीर बजरंगी संस्थान नागपूरनं हिंदूच्या एकतेचा संदेश देत विराट हिंदू युवा रॅलीचं आयोजन केलं होतं. नागपूरहून सुरू झालेली ही रॅली कामठी मार्गे कन्हान येथील श्री हनुमान शिव पंचायत मंदिर, गांधी चौक येथे पोहोचली. येथे सकल हिंदू समाजानं रॅलीचे फुलाच्या वर्षावानं आणि जय श्रीरामच्या घोषणांनी उत्स्फूर्त स्वागत केलं. युवकांनी पालखीचे विधिवत पूजा अर्चना केली आणि रॅली पुढे रामटेक मार्गे रवाना झाली. या सोहळ्यानं हिंदू समाजाच्या एकतेचा मजबूत संदेश दिलाय. कार्यक्रमाला परिसरातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये ज्ञानेश्वर दारोडे, विनोद केने, छोटू भैया, शुभम बावणकर, हितेश राजपूत, सुजल यादव, सुधीर लोंढे, ऋषभ बावणकर, अमन यादव, कुणाल आगुटलेवार, शिव यादव, ओम यादव, मोहित यादव, हिमांशू सावरकर, अनिकेत निमजे, हर्षल सावरकर, सिद्धार्थ पुंडे, आयुष संतापे, मोहित सावरकर, आ- सार्थक खंगार, अनुराग महल्ले, कुणाल सिंग तिलवार यांसह अनेक तरुणांनी रॅलीत सक्रिय सहभाग घेतलाय. सर्वांनी एकजुटीचा संदेश देत रॅलीचं महत्त्व अधोरेखित केलं. कन्हानच्या या ऐतिहासिक सोहळ्यानं हिंदूच्या एकतेला नवीन उभारी मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.